नमस्कार. हिंगणगादे येथील जिल्हा परिषद शाळेत पार पडलेल्या एक सुंदर आणि प्रेरणादायी वारकरी दिंडी सोहळ्याची बातमी घेऊन आलो आहोत. दिनांक 6 जुलै 2025 आषाढीएकादशी निमित्ताने शाळेमध्ये व गावातील वारकरी संप्रदायातील सर्व मंडळी यांच्या संयुक्त विद्यमाने वारकरी परंपरेचा पवित्र सोहळा पार पडला. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तिरसात न्हालेल्या दिंडीचे आयोजन केले. या निमित्ताने आषाढी एकादशीचे महत्त्व, वारकरी संप्रदायाची समृद्ध परंपरा आणि भारतीय संस्कृतीची विद्यार्थ्यांना ओळख करून देण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक श्री राठोड बीजे यांनी विद्यार्थ्यांना बालपणातच संस्कृतीचे धडे मिळावेत या हेतूने ह्या उपक्रमाचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाच्या शेवटी विठ्ठल मंदिरात आरती झाली आणि उत्सवाचा समारोप झाला. ही शाळा व गावातील नागरिक यांचे एकत्रित प्रयत्न हे संस्कृती जोपासण्याचे सुंदर उदाहरण आहे. धन्यवाद.
संशोधन करत असतात. याचबद्दल या लहान वयातील मुलांना, आमच्या शाळेतल्या वयातील मुलांना वारी नेमकी काय आहे, वारीत गेल्यानंतर काय आनंद होतो याचा सोहळा हा देहरूपी पाहता यावा म्हणून या वारीचं आयोजन करण्यात आलं होतं. या वारीमध्ये एक महत्वाची गोष्ट अशी होती की गावातील जे वारकरी संप्रदाय होते त्यांना आपण एकत्र आणण्यासाठी एक विनंती केली होती आणि त्या विनंतीला मान देऊन जो आपली संस्कृती आहे ती संस्कृती या विद्यार्थ्यांना कसं जपता येईल, ही संस्कृती कशी वाढवता येईल, आज या विद्यार्थ्यांना आध्यात्मिक का गरजेचं आहे, व्यसनाधीन होणाऱ्या मुलामध्ये आणि तरुण पिढीमध्ये ही आध्यात्मिकता वाढवणं खूप गरजेचं आहे. या दृष्टीने या आनंदी वारीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मित्रांनो, महत्वाचं म्हणजे तरुण वर्गामध्ये आपण बघतो उतार वयामध्ये फक्त आपण त्या वारीच्या आणि आध्यात्मिकच्या पाठीमागे लागतो. खरं तर फक्त शाळेतून शिक्षणाचे धडे घेऊन मुलं घडवत नाही, तर त्यांना आदर्शाचे धडे देण्यासाठी अशा उपक्रमाची आवश्यकता आहे आणि या उपक्रमाचं आयोजन याच हेतून करण्यात आलेलं होतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या उपक्रमामध्ये जी आपली वारकरी संप्रदायातील हिंगणगादीची जे वारकरी मंडळी आहेत एवढ्या उत्स्फूर्तपणे आपण सहभागी झाला त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं आपलं जेवढं आभार मानावे तेवढे कमीच आहे. आणि तरी पण एक शब्द पुन्हा मी आपल्या सर्वांचं शाळेच्या वतीनं मनस्वी आभार मानतो. आणि विद्यार्थ्यांना तुमच्यामुळे ही संस्कृती जोपासता येईल आणि जे नेमकं विद्यार्थ्यांना तुमच्यामुळं हे टाळमृदंगाचा आवाज त्यांच्या कानावर पडला आणि त्या विद्यार्थ्यांना वेगळं एक आनंद निर्माण करून देण्यात आम्ही यशस्वी झालो असं या ठिकाणी सांगायला मला अडचण नाही. आपण सर्वजण सहभागी झाला. वैयक्तिक मी कुणाचे आभार न मानता हिंगणगादे गावातील समस्त वारकरी संप्रदायांचं मी शाळेच्या वतीनं मनस्वीपणे आणि मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तुम्ही आमच्या या छोट्याशा उपक्रमामध्ये सहभागी झाला. खास करून महिलांचाही मी या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण तुमच्यामुळे हा कार्यक्रम एकदम उठून दिसला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या उपक्रमासाठी ज्या ज्या लोकांनी मदत केली, मी वैयक्तिक नाव न घेता ज्या ज्या लोकांनी मदत केली त्यांचं शाळेच्या वतीनं मी खूप खूप आभारी आहे. विशेष करून एक नाव आवर्जून इथं घ्यावं असं वाटतं मोहिते साहेबांचं. अगदी क्षणाचाही विलंब न घेता त्यांनी गाडी अगदी तो म्हणजे एका सेकंदात त्यांनी सर माझी गाडी दिवसभर तुमच्यासाठी उपलब्ध असेल असं सौजन्य त्यांनी दिलं, टाळमृदंगाचं सौजन्य दिलं, त्यांचंही मी आभार व्यक्त करतो. आणि आपण आपल्या गावाचा या कार्यक्रमानिमित्त येणाऱ्या काळामध्ये या गावाचं नाव कसं मोठं होत करता येईल, या गावाचं नावामध्ये मोठेपण कसं आणता येईल, यासाठी तुम्ही आम्ही शाळा म्हणून आम्ही नक्की तुमच्या सोबत असू, तुम्ही आमच्या सोबत असाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आणि मनस्वी आभार.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले.
रंग माऊलीचे, घडो तुझी प्रीत, वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू दे गा.